शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
राष्ट्रीय महामार्गावर पोलिसांकडून चालकांची लूट, खाजगी वाहनाने ट्रकचा पाठलाग करून वसुली करण्याचे व्हिडिओ व्हायरल. राष्ट्रीय महामार्गावर दैनंदिन लाखो वाहनांची वर्दळ सुरूच असते. ट्रॅव्हल आणि लहान बस चालकांकडून महामार्ग पोलीस हप्ता घेत असल्याचे आरोप वाहन चालकांकडून करण्यात येत आहेत. यामध्ये नागपूर ते मुंबई महामार्ग क्रमांक त्रेपन्न हा सर्वाधिक दळणवळणाचा महामार्ग म्हणून ओळखला जातो. याच महामार्गावर एक पोलीस अधिकारी एकटाच पैशासाठी जीव मुठीत घालून आपल्या खाजगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करीत असल्याची चर्चा सध्या समाज माध्यमांवर चांगलीच रंगली आहे. या संदर्भातील व्हिडिओ नुकतेच समोर आले असून यामध्ये तो पोलीस अधिकारी ट्रक चालकांकडून शिव्या खातानाही दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात काही वाहतूक कर्मचारी आणि काही पोलीस आपल्या पदाचा गैरवापर करतानाचे प्रकार समोर आले आहेत. पोलीस प्रशासनाची लक्तरे वेशीवर टांगणाऱ्या या महाभागांवर आतापर्यंत कारवाई झाली नसल्याने हे पोलीसवाले सुसाट झाले आहेत. आता एक नवीन व्हिडिओ समोर आलेला असून यामध्ये khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशनचा एक ए एस आय राष्ट्रीय महामार्गावर पैशासाठी स्वतःच्या कारने ट्रकचा पाठलाग करताना आणि त्याला थांबवल्यानंतर शिव्या खाताना दिसून येत आहे. ट्रक, ट्रॅव्हल्स आणि लहान बस चालकांना अडवून त्यांना कारवाईचा धाक दाखवून मध्यरात्रीच्या सुमारास चालकांकडून पैसे उकळून चालकांची सर्रासपणे लूट केली जात आहे. पैसे न दिल्यास पोलिसांकडून चालकांना नाहक मारहाण करून त्रास दिला जात असल्याचा आरोपही चालकवर्ग करीत आहेत. कुठलेही अधिकार नसताना, कुठलेही आदेश नसताना वाहने अडवून कारवाईचा धाक दाखवून नेमप्लेट लपवून मोठ्या प्रमाणात वसुली करून स्वतःचे खिसे भरण्याचा या पोलिसांचा प्रताप सध्या सुरूच असून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी वाहनधारकांकडून होत आहे.
हाँ, मैं तेरे को चूतिया दिख रहा क्या? मैं पागल दिख रहा क्या? मैं इज्जत से इज्जत से दिया, पैसा लेने लगा था। हाँ,
भाई केस ले ले, मैं तेरे को प्रेम से बोलता हूँ, एक पावती ले ले, निकल जा.
मेरा मेरा बैगन नहीं लेता मैं केस. जो तुम बात किए ना डरा के, गलत बात किए, गलत बात किए तुम बिल्कुल भी.
साइकिल डरा के तेरे को इधर आ बोला तेरे को.
टच नहीं करने का मेरे को, नहीं टच करने का, कुछ नहीं होता जो होता.
अरे इधर आ बोला तेरे को. इधर आ बोला तेरे को, मैं प्रेम से बोल रहा तेरे को, इधर आ बोला.
हाँ, कहीं के लिए आऊँ मैं?
ये गवर्नमेंट का पावती ले, मैं पावती देता हूँ.
नहीं देता पावती गीती वो भी है. ऑनलाइन केस मारो, देख लेता हूँ.
ठीक है, ऑनलाइन देता, लाइसेंस दिखा.
हाँ, अरे फोटो मार के ऑनलाइन करो जी तुम, फोटो फोटो मार के ऑनलाइन करो तुम, होशियारी कर, मेरा लाइसेंस देखते तुम,
लाइसेंस दिखाना रे तेरा नखरे मत कर.
मैं तेरे को प्रेम से समझा दे रहा.
कुछ नहीं होता तुम्हारे से.
इधर आ, इधर
तुम्हारा नेम प्लेट बताओ मेरे को.
नहीं, ये ले, ये ले, नहीं
हाँ बताओ, नेम प्लेट जेब में कहीं को डाले तुम, कहीं को डाले जेब में?
ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले, इधर आना, इधर आ, बोला तेरे को.
नहीं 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 नहीं, बिल्कुल हाथ नहीं लगाने का.
ये देख, होशियार क्या करूँ मत तेरे को मैं.
तुम चलो निकलो यहाँ से अभी.
नहीं, इधर आ, इधर आ, इधर आ.